sarang, अप्पू, सोहम आणि बबलू हे सगळे गावात फिरत असतात. तेवढ्यातच एक चहाच्या टपरीजवळ एक माणूस भेटतो गावातला. तो अप्पूला म्हणतो, अरे अप्पू इकडे ये की. अप्पू सगळ्यांबरोबर तिकडे जातो त्याच्याजवळ आणि अप्पूला तो माणूस विचारतो, हेच का सावलीचे साहेब? तेव्हा इथे सगळेजणच चकित होतात. अप्पू म्हणतात, हो कोण? तर माणूस म्हणतो, अच्छा तुम्ही आहात का सावलीचे साहेब? तेव्हा सारंगला काहीच कळत नाही. तेव्हा अप्पू म्हणतो, दाजी हे साहेब म्हणजे आमच्या इकडे गावात नवऱ्याला साहेब म्हणतात. इथे त्याला सांगतात की हे आमचे दाजी, अप्पू म्हणतो. तो माणूस म्हणतो, बरं झालं तुम्ही भेटलात, तुम्ही या ना माझ्या घरी, दोन दोन घोट चहा पिऊया. तेव्हा sarang म्हणतो, नाही आत्ताच चहा झाला आहे, परत कधीतरी. तर तो माणूस म्हणतो ठीक आहे आणि sarang सगळ्यांना घेऊन तिथून निघून जातो. विठ्ठलाच्या देवळात सावलीची आई आणि savali बसलेले असतात. तेव्हा सावलीची आई सावलीला विचारते, सगळं ठीक आहे ना गं? तेव्हा savali म्हणते, असं काय विचारतेस तू? तेव्हा सावलीची आई म्हणते, जावई बापू आणि त्या घरी सगळं काही ठीक आहे ना, तुला काही त्रास तर नाही आहे ना? तेव्हा savali म्हणते, अगं नाही गं, हे म्हणजे ना फणसासारखे आहेत, बाहेरून कितीही कडक वाटले ना तरी आतल्या गरासारखे गोड आहेत ते, तू नको काळजी करूस. तेव्हा सावलीची आई म्हणते, नाही ती माणसं आलेली ना तेव्हा त्यांनी सत्कार केलेला तो बहुतेक आवडला नाही असं मला वाटलं. तेव्हा savali म्हणते, असं काही नाही, त्यांना काम होतं ना, कामाच्याच टेन्शनमध्ये ते काहीतरी असं बोलले, तू काळजी नको करूस. पण त्यांना फोन आलेला की नाही कामाचा? तर आई म्हणते हो. मग तू कशाला काळजी करतेस? तेवढ्यातच सावलीचे वडील तिकडे येतात आणि तिकडे बसतात. तेव्हा इथे ते विचारतात, काय चाललं आहे मायलेकींचं? तेव्हा तिची आई म्हणते, काही नाही, असंच गप्पा चालू होत्या. तेव्हा सावलीचे वडील तिच्या आईला sarang जेव्हा मार्केटमध्ये भेटलेला भेटला होता आणि कसं त्यांनी ते पैसे मिळवून दिले हक्काचे, हे सगळ्या गोष्टी सांगत असतो आणि आईलाही बरं वाटतं. इथे savali विठ्ठलाकडे बघत असते आणि मनात म्हणते की माझ्या आईवडिलांना खरं काय आहे ते कळू देऊ नको, मला हे लपवून ठेवण्याची ताकद दे. दुसरीकडे sarang, बबलू, सोहम आणि अप्पू जात असताना त्यांना एक आजी दिसते जी बोरं विकत असते. अप्पू दाजींना सांगतो की तिच्याजवळ जाऊ नका, ती खूप प्रश्न विचारते, ती ओरडते. तेव्हा दाजी म्हणजे sarang म्हणतो ठीक आहे. आणि सारंगने अप्पूला रॅकेट घेऊन दिलेले असते खेळण्यासाठी, त्यामुळे अप्पू खूपच खुश असतो. ते जात असतात तेवढ्यातच ती आजी अप्पूला म्हणते, ए अप्पू, हे आपल्या सावलीचे. तेव्हा अप्पू म्हणतो, हो हे दाजी अक्कीचे मिस्टर.
तेव्हा ती म्हणते, या ना इकडे या, बसा. तेव्हा sarang जाऊन त्यांच्या बाजूला बसतो. तेव्हा आजी सांगते, आमच्या सावलीची काळजी घ्या, तिने लहानपणापासून खूप कष्ट केलेत आणि त्या भैरवीच्या मागे पुढे मागे करत खूप हाल हाल सहन केलेत. हे ऐकून सोहम आणि बबलू एकमेकांकडे बघतात. इथे सारंगला कळत नाही, सगळेजण सावलीचं कौतुक करत असतात आणि तो तर खरं शोधण्यासाठी इकडे आलेला असतो, त्यामुळे त्याच्या हाती काहीच लागत नाही आहे. इकडे भैरवी आणि ताराबद्दल बोलल्यावर सोहमला थोडं खटकतं, बबलू त्याच्याकडे बघत असतो. इथे sarang एकदम विचार करत बसतो. तेवढ्यातच ती आजी एका पुडीमध्ये बोरं घालते आणि सारंगला देते खायला. sarang एकदम आश्चर्याने बघतो. ती म्हणते घे म्हणून. तेव्हा sarang घेतो आणि पैसे द्यायला लागतो. तेव्हा ती आजी म्हणते, अरे पैसे नको देऊस, सावलीचा तू नवरा आहेस ना, तुझ्याकडनं नाही घेणार मी, मी सावलीची आजीच आहे म्हणून हे देते आहे, तशीच ती मला वागवते. तो घेतो आणि आजी अप्पूला सांगते, तू नको खाऊ हं, नाही तर तू सगळे खाशील आणि संपवशील. इकडे सगळेजणच हसतात आणि sarang त्या आजीला नमस्कार करून तिथून निघून जातात. घरी भैरवी आणि तारा येतात. तेव्हा ती सावली सावली करून हाक मारते. तेव्हा सावली, तिची आई, वहिनी, मोठा भाऊ आणि वडील सगळेजणच येऊन उभे राहतात. त्यांना धक्का बसतो, आता भैरवी माई इथे कशाला आल्यात म्हणून. तेव्हा भैरवी सावलीवर खूप चिडते आणि म्हणते की तू मागच्या वेळेला जगन्नाथ बरोबर जे काय केलंस ना ते मी विसरले नाही आहे. तुला हे कळायलाच हवं की माझ्या जीवावर तू जगतीयस, मी नसते तर तुला काहीच मिळालं नसतं. इथे माझ्यामुळेच तू हे सगळं भोगतीयस आणि मलाच दगा देतेस तू. तुला माहिती आहे ना, विठ्ठलाच्या याच विठ्ठलाच्या साक्षीने तू मला वचन दिलं होतंस, तू ताराचा आवाज बनशील म्हणून, आणि तू जगन्नाथला सगळ्या काही गोष्टी सांगून टाकल्यास आणि तो व्हिडिओ बनवलास. इथे सगळेजणच चकित होतात, काय म्हणतीये ही काहीच कळत नाही. इकडे सावली पण आश्चर्याने बघत असते, ह्यांना काय कळलं आणि काय बोलतायत या. तेव्हा भैरवी काहीच ऐकत नाही, ती आपले तिचंच रडगाणं सुरू असतं की तू कसा मला धोका दिलास, तू इथे वचन दिलं होतंस की ताराचा आवाज बनशील, तारासाठी गाशील आणि कोणालाच कळून देणार नाही, आणि तू जगन्नाथला या सगळ्या गोष्टी सांगितल्यास. इकडे सावली बोलायला जाणार पण ती भैरवी काही केल्या तिला बोलू देत नाही. भैरवी सावलीला सांगत असते की कोणालाही कळता कामा नाही की तू ताराचा आवाज आहेस आणि असं झालं तर बघ म्हणून. आणि तेवढ्यातच जयंती पाठी वळून बघते आणि म्हणते, जावई बापू. इथे एकदम भैरवी डचकते. पाठीमागे sarang उभा असतो. भैरवी सारंगला बघते पाठीमागे वळून. sarang सावलीच्या बाजूला येऊन उभा राहतो आणि भैरवीकडे बघतो. इथे सगळ्यांना जणांनाच आश्चर्य वाटतं. भैरवी इथे घाबरते, तिला वाटतं की सारंगला सगळं काही ऐकलं की काय, त्याला सगळं काही कळलं की काय. इथं ती सारंगला विचारते, कसा आहेस? तर तो म्हणतो, मी बरा आहे.
तेव्हा तो म्हणतो की तुम्ही कसं आहात? तेव्हा ती म्हणते मी पण बरी आहे, मी ना इथे सावलीची चौकशी करायला आले, तुम्ही इथे आलात हे कळलं मला, त्यामुळे. काय सावली बाळा कशी आहेस, तुझ्या लग्नानंतर खूपच ग्लो आला आहे हां तुझ्या चेहऱ्यावर, आणि असं सगळं गोड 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 बोलत असते. इथे जयंती हे ऐकून तोंडवारे करत असते आणि इथे हे ऐकून सारंगलाही काहीतरी वाटतं. तो म्हणतो की सॉरी हां, मला काम आहे, मला एक मीटिंग आहे, त्यामुळे मी जातो. ती म्हणते हो हो काहीच हरकत नाही. तो जातो तेव्हा भैरवी इथे पुन्हा सावलीला धमकी धमकी देते की तू ताराचा आवाज आहेस आणि ही गोष्ट कुणालाही कळली नाही पाहिजे, जर का कोणाला कळली तर बघ म्हणून, आणि असे कित्येक छप्पन जगन्नाथ येतील, मी त्यांना परतवून लावेन, मला घाबरायचं कारण नाही आहे, पण हां तुम्हा लोकांना घाबरायचं कारण आहे, कळलं ना? आणि इथे एक कार्यक्रम होणार आहेत, त्या कार्यक्रमात हे कळलं ना पाहिजे की तारा नाही गाते, तू गातीयस म्हणून, तू ताराचा आवाज आहे, कळलं? आणि ती तिथून निघून जाते. तेव्हा जयंती तिला म्हणते काय पलटी मारता हो तुम्ही, काय पलटी मारता, असं सगळं बोलत असते. तेव्हा भैरवी तिला गप्प करते, म्हणते हळू, आतमध्ये sarang आहे म्हणून. इथे sarang आपली मीटिंग करत असतो आणि त्यांना सांगतो की मी या प्रोजेक्टवर तुमच्याशी बोलतो म्हणून. त्याची मीटिंग संपल्यावर sarang हाच विचार करत असतो की मी इथे सावलीचा सत्य जाणून घेण्यासाठी आलो आहे, पण इथे सगळे लोकं गावातले तिचीच तारीफ करतायत, तिचीच स्तुती करतायत, ते सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत की मी जे समज करून घेतलं आहे ते खरं आहे, मला काहीच कळत नाही आहे. ही घ मंडळी तर साधीच वाटत आहेत आणि गावकरीसुद्धा तिच्याबद्दल खूप कौतुकाने बोलत आहेत, मग मी गैरसमज करून घेतला आहे का, मी चुकीचा दृष्टिकोन बनवला आहे का तिच्याबद्दलचा, का जगन्नाथने त्यांनाही फसवलं आहे? तेवढ्यातच जगन्नाथचा फोन येतो आणि इथे sarang तो उचलतो आणि म्हणतो think of the devil and devil is there. इथे जगन्नाथ हसतो आणि म्हणतो तू तिथे सावलीची चौकशी करण्यासाठी गेला आहेस ना, मला माहिती आहे, काय मिळाली का तुला माहिती तिच्याबद्दलची? तुला तिच्याबद्दल काहीच माहिती मिळणार नाही, कारण ती अस्सल सोनं आहे, खरा पारीस आहे, ती खरी आहे, त्यामुळे तू कितीही शोधाशोध केलीस तरी तुला तिच्याबद्दल काहीही चुकीचं मिळणार नाही. ती साधी माणसं आहेत आणि ती जशी वागतात तशीच आहे, पण आपल्याला ते कळत नाही, आपण त्या दृष्टिकोनातून बघत नाही, आपण सगळ्यांवर संशय घेतो, त्यामुळे आपल्याला खरं काय ते कळत नाही. इथे sarang म्हणतो मला ज्या दिवशी पुरावे मिळतील त्या दिवशी ते पुरावे मी तुझ्याकडे घेऊन येईन. तेव्हा इथे जगन्नाथ म्हणतो खुशाल ये, कारण मला शेवट माहिती आहे, असं काहीच घडणार नाही आहे आणि तू जे करतोयस ते चुकीचं करतोयस, तिच्यावर संशय घेऊ नकोस, ती खरी आहे आणि साधी भोळी आहे. इथे हे सगळ्या गोष्टी sarang ऐकून एकदम तो विचारात पडतो, त्यालाही कळत नाही, तोही गोंधळात असतो की खरं नेमकं काय आहे, पण तो ठरवतो की आपण शोधून काढायचंच म्हणून.